हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा चहा वगैरे? संध्याकाळचं विचारत ये मी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. तर कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झालं का मस्त आराम वगैरे झाला का तुमचा? माझा तर झालेला आहे. झोपीतनं उठले, सुच नाही मला काही बोलायचं. <laughs> अम्माय, झोप घेतली, भरपूर आराम केला, बऱ्याच वेळ काम चाललं. दुपारी चीक वगैरे घेतला. उद्या कुरवडी बनवायची आहे मला, त्यामुळे तर असं बेडवर येऊन पडले, मला झोप लागून गेली. तर सॉरी, मस्त आराम केला आणि आराम झाल्याच्या नंतर फायनली मी ग्रीन टी घेतली, फ्रेश झाले. त्याच्यानंतर कपडे आणले आतमध्ये गॅलरीतनं, घड्या घालून ठेवले, हे सगळं आवरलं, भांडे लावले, जाळे रिकामी केली, भांडे घासायच्यात, संध्याकाळचे स्वयंपाक बनवायचा आहे, खूप सारे कामं आहेत. परंतु छोटासा व्हिडिओ बनवावं म्हटलं तर मला एक विषय शेअर करायचा आहे. फक्त मी क्लिअर करू शकत नाही किंवा मी तुम्हाला क्लिअर डिटेल्समध्ये सांगू शकत नाही बरं का, म्हणून. परंतु तुम्हाला नक्कीच समजून येईल की आपण एखाद्याला म्हणजे नाही का, एखाद्याला आपल्या जवळ ठेवतो किंवा एखाद्याला आपण काही गोष्टी एखाद्याला आपण शेअर करतो, तर हे करू नका. तुमच्या घरातल्या डिटेल्स कोणालाही शेअर करू नका, कारण लोक त्याचा गैरफायदा घेतात. लोक तुमची त्याच्यावरून तुलना करतात बरं का, बाकीच्या गोष्टींची त्याच्यावरून तुलना करतात आणि तुमच्या पाठीमध्ये खंजीर खूप असतात. कसा खंजीर खूप असतात तर सांगते तुम्हाला एकच मिनिट. तर लोक त्याच्यावरून तुमच्या पाठीमागे खंजीर खूप असतात. तर कसा म्हणजे समजा ज्या ठिकाणी मी आहे त्याच ठिकाणी एक व्यक्ती नवीन जॉईन झाली. नवीन जॉईन झाली म्हणजे 2 ते 3 वर्षापूर्वी नवीन जॉईन झाली आणि त्या व्यक्तीला काम नवीन जॉईन झाल्याच्या नंतर ह्यांच्याकडे लक्ष द्या, ह्यांना कामाची थोडी माहिती द्या असं म्हणून ती माझ्याकडे ही झाली होती. तिनं माझ्याशी छान मैत्री केली बरे का, माझ्याकडून बरंचसं काम शिकून घेतलं. एक काम ती समजा एक काम शिकवण्याची आठवडेभराची पद्धत असते. आठवड्यामध्ये तुम्ही त्या व्यक्तीला मोजके मोजकं सांगू शकता, शिकवू शकता. परंतु मी मूर्ख अशी बरं का, मी मूर्ख अशी की ती ज्या ज्या वेळेला अडली की माझ्याकडे यायची, विचारायची, हे करायची, ते करायची. आणि मी जवळजवळ तिला 6 महिने ते वर्षभर तिच्यासोबत घालवला शिकवण्यात. असं वाटायचं जाऊ दे यार, ज्या गोष्टी आपण शिकलोय त्या जर एखाद्याला शिकवतोय तर त्याच्याने काही माझं कमी होणार नाही.
ज्ञान वाटल्याने वाढतं, कमी होत नाही. तसंच आपण चांगल्या गोष्टी कधीही वाटतो तर कमी होत नाहीत, ह्या मताची मी आहे. म्हणून मी ही करत गेले की तिनं जसं मला विचारलं तसं तसं मी तिला जास्ती सांगत शिकवत गेले, तिच्याकडे लक्ष देत गेले, तिला चांगलं ही करण्याचा प्रयत्न केला, मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि मदत केल्याच्या नंतर एवढ्या वर्षानंतर म्हणजे एक गोष्ट होती तिथं की दुसऱ्याचा हक्क मारणे. दुसऱ्याचा हक्क कसा मारायचा हे विचार करा, शिकून घ्या की लोक असे असतात, आपल्याकडनं शिकतात, आपल्याबरोबर मैत्री करतात, आपल्याकडून सगळ्या काढून घेतात आणि आपल्याच समोर आपला हक्क मारतात, बरं का, आपला हक्क मारतात. आणि एवढा मोठा तीर मारलाय का? एवढा मोठा तीर तर नाही मारलाय ना. जग जिंकलं का? आज तुम्ही माझ्या ताटातलं काही काढून घेतलं तर तुम्ही सुखी राहणार आहेत का? आणि तुम्ही पोटभर खाणार आहेत का? आज तुम्ही माझा हक्क मारला, उद्या तुमचा कोणीतरी हक्क मारेल आणि त्यावेळेला तुम्हाला कळेल की मी कुणाला तरी फसवलं, मी कुणाच्या तरी मजबुरीचा फायदा घेतला, मी दुसऱ्याचा हक्क मारला. एवढ्या वर्ष जी व्यक्ती तिथं काम करते तिचा हक्क आपण मारला, ती पण हे देऊन, बरं का, तुमच्या कामामुळं नाही, तुमच्या गुणामुळं नाही किंवा तुमच्या इमानदारीमुळं पण नाही. तुम्ही बैमानी केली, पैशाचा जोर दाखवला आणि तुम्ही एखाद्या व्यक्तीचा हक्क मारला. हे कितपत योग्य आहे? कितपत योग्य आहे? हा, अरे मी एवढे वर्ष झालं कष्ट करते आणि एकाच ठिकाणी कष्ट करते, एकाच ठिकाणी मी टिकून आहे. काहीतरी माझ्यात असेल ना. माझ्या त्या समोरची जी मोठे मोठे लोक आहेत त्या लोकांनी माझ्याकडे काहीतरी बघितलं असेल. काठावर चालणारा माणूस, इमानदार माणूस, खरा माणूस आणि तोच माणूस एका ठिकाणी एवढे वर्ष टिकू शकतो, एवढं लक्षात घे मूर्ख, बरं का. ती तू माझा कधीच मारू शकत नाही अधिकार, लक्षात घे. तू माझी कॉफी करू शकते, तू माझी जागा घेऊ शकते, तू माझे दोन पैसे जे मला जास्तीचे येणार होते ते तू मारू शकते, परंतु तू माझे गुण घेऊ शकत नाही, तू माझे विचार घेऊ शकत नाही, तू माझा खरेपणा घेऊ शकत नाही आणि तू माझा इमानदारी घेऊ शकत नाही, बरं का. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या माझ्याकडे आहेत आणि मी म्हणते चल जाऊ दे, माझ्या नशिबात नसेल ती म्हणून मला ती भेटलं नाही, परंतु तुझी लायकी मला ह्याच्यावरून समजली.
मी म्हणजे आता ज्यांना समजायचं त्यांना नक्कीच समजलं असेल. मला थोडीफार पेमेंटमध्ये वाढ होणार होती, मला थोडंसं पुढचं काम भेटणार होतं, अजून मला काही शिकायला भेटलं असतं आणि दोन पैशाची मला जास्तीची मदत झाली असती. तुम्ही समजू शकता. आणि ते मी माझ्या कामाने मिळवणार होते आणि ह्या व्यक्तीनं पैसे देऊन मिळवले, एवढं मात्र लक्षात घ्या. त्या व्यक्तीनं माझ्याकडून आधी डिटेल्स विचारून घेतल्या, माझी परिस्थिती काय आहे, माझी हालत काय आहे, मला जर पैसे मागितले तर मी पैसे भरू शकते का, माझ्याकडं सेविंग किती आहे, माझ्याकडं काय किती आहे, ही माझ्याकडनं सगळं आधी व्यवस्थित विचारून घेतलं आणि त्या गोष्टीचा माझा फायदा घेतलाय समोरच्या व्यक्तीनं. पैसे देऊन त्या समोरच्या व्यक्तीनं काम केलंय स्वतःचं, बरं का. आणि जे पैसे न देता माझं काम होणार होतं, म्हणजेच पैसे देऊन दुसऱ्याचा हक्क मारणे, दुसऱ्याच्या जाग्यावर जाऊन बसणे. तर हे बघ, बस तू कष्ट कुणासाठी करते मला माहीत नाही. मी कष्ट मी माझ्या स्वतःच्या जीवासाठी करते. माझे दोन जीव आहेत माझ्या मागे, मी त्यांच्यासाठी कष्ट करते, बरं का. आणि तू त्यांच्या तोंडचा घास पळवलाय. तर नक्कीच आशा करते की जी तू माझ्यासोबत केली ना ती तुझ्यासोबत कुणी करू नये, बरं का. तू पुढे जा आणि तुझ्या वाटचालीला शुभेच्छाच असतील माझ्या. तू अशीच लोकांना फसवून धोके देऊन पुढे नेऊन जा, काही फरक पडत नाही. एक दिवस अशी काठी बसेल देवाची की तुला खालतं वरतं सुचणार नाही, खालतं वरतं तुला सुचणार नाही, बरं का. हां, मला मानसिक त्रास झाला, मला कुठंतरी वाटलं यार माझी एवढ्या वर्षाची मेहनत होती आणि मी अजून पण अर्ज देऊ शकले असते पुढे. बॉस अरे का, त्या मधल्या कुत्र्यांनी काम केले त्याचं दे सोडून, तो कुत्राच आहे तुकड्यांवरती जगणारा, तो सगळ्यांचे तुकडे खात असतो. म्हणून तर एवढी मोठी ढेरी आली, नको नको ते आजार आले त्या कुत्र्याला. त्या कुत्र्याचा तर विषय सोडून दे, बरं का. परंतु जो जो मेन बॉस आहे त्याच्यापर्यंत जर मी माझा अर्ज पोहोचवला, असं झाले माझ्यासोबत, तर विचार करा तुमचं काय होईल. परंतु जे तुम्ही माझ्यासोबत केले ते मला तुमच्यासोबत करायचं नाही आहे, समजून घ्या. म्हणून मी शांत बसली. आणि मला पण माहिती आहे, मी तुमचा अर्ज दिला की तुम्ही माझा काहीतरी चुकीचा अर्ज देणार. तर मला माझ्या हाताने माझ्या पोटावरती लात द्यायची नाही आहे. मी कुणाच्या ना पोटावर लात देते ना पाठीवर लात देते, मी समोरासमोर लात द्यायची सवय आहे मला. त्यामुळे तुम्ही असंच चुकीचं करत पुढे जा. मी मागेच बरी आहे आणि मी जेवढं आहे तेवढ्यात खुश पण आहे आणि मी अजून पण काही करण्याचा प्रयत्न करत आहे, बरं का. मी याच गोष्टींवरती बसलेली नाही आहे, मी धडपड करते, काही ना काही करत असते आणि देव माझ्या पाठीशी आहे.
खोट्याच्या पाठीशी देव कधी नसतो, खऱ्याच्या पाठीशी असतो. त्यामुळे माझ्यापर्यंत कधीही माझ्यासोबत काही होण्याच्या आधी मला सगळ्या खबरी असतात बरं का. तू जे काही करणार होती त्याच्या 2 दिवस मला आधीच समजलं होतं आणि ती डिटेल्स माझ्यापर्यंत आल्या पण होत्या. मी थांबवू पण शकले असते, मी काही करू शकले असते, परंतु मला ते करायचं नव्हतं. का करायचं नव्हतं? मला कुठंतरी वाटत होतं की समोरच्या माणसाकडे इमानदारी असेल, त्याला कळेल की कोण आधी किती वर्ष झाले, कोण मेहनत करते, कोणी इमानदारी दाखवली, कुणी कष्ट केले आणि कुणी त्या जागेचा हकदार आहे, असं मला वाटत होतं. परंतु असो, ती पण हरामी कुत्रा तुकड्यांवर जगणारा आणि तू पण तुकडे टाकणारी कुत्री आहे, दुसऱ्याचा हक्क मारून पुढे जाणारी. तर असंच पुढं जात राहा, मला काही फरक पडत नाही. भलेही मला मानसिक त्रास झाला त्या गोष्टींचा बरं का. मला या गोष्टीचा जास्ती त्रास झाला की माणसं जवळ येतात, माणसं तुमच्या सगळं काढून घेतात, तुमच्याकडून विचारून घेतात आणि कुठेतरी तुमचा खरेपणाचा, तुमच्या सरळपणाचा, तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतात काही माणसं. तर असो, मला ह्या गोष्टीने काही फरक पडणार नाही बरं का. हा त्रास झाला, कुठंतरी वाटलं की किती चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवते, नको ठेवू, लोक फसवणूक करतात, लोक खोटे आहेत, लोक मतलबी आहेत आणि लोक कामापुरतं जवळ येतात, स्वार्थासाठी लोक जवळ येतात. पण असो, मी माझं काम इमानदारीने केले आणि इमानदारीनंच करत राहणार शेवटपर्यंत. त्याचं फळ मला कुठं ना कुठं भेटणार आणि नक्कीच भेटणार, हे लक्षात घे. तर हे माझ्यासोबत 4 दिवसापूर्वी घडलेला प्रकार आहे आणि त्यामुळे मला खूप सारं टेन्शन झालं होतं, खूप सारं मला तब्येतीला पण प्रॉब्लेम झाला. हरकत नाही, कसं असतं, जो माणूस एवढ्या वर्षापासून काहीतरी करत असतो आणि त्याला काही म्हणजे नाही का असं. तर चला, यूट्यूब फॅमिलीला मला सांगायचे की तुमच्या जर आजूबाजूला अशी लोकं असतील तर प्लीज अशा लोकांपासून लांब राहा. कुणाला आपलं ज्ञान वाटल्याने कमी होत नाही हे लक्षात घ्या, परंतु एखाद्याला इतकं शिकवू नका की ती तुमचाच अधिकार मारून पुढे जाईल बरं का, हे पण चुकीचं आहे. आणि तुकड्यांवर जगणाऱ्या लोकांपासून लांब राहा, तुकडे टाकणाऱ्यापासून पण लांब राहा आणि तुकडे घेणाऱ्यांपासून पण लांब राहा. थोडक्याच पण चांगल्या लोकांच्या संपर्कात राहावा, मोजक्याच लोकांच्या संपर्कात राहावा, खरं बोलणाऱ्या इमानदाऱ्या लोकांसोबत राहावं, ह्या मताची मी आहे. आणि मला असेच लोक आवडतात. पण काही वेळेला मी काही लोकांना ओळखायला चुकते, काही वेळा मी कुणाला तरी पटकन विश्वास ठेवते, हे कुठंतरी माझं चुकते असं मला वाटायला लागले. परंतु ह्या व्यक्तीनं मला नक्कीच एक गोष्ट शिकवली इमानदारी, खरेपणा, मेहनत कितीही करा, काही उपयोगीला येत नाही. तुकडा उपयोगीला येतो. तुम्ही तुकडे साठवून ठेवा आणि तुकडे टाकून पुढे जात राहा, बरं का. कष्ट मेहनत करून पुढे जाऊ नका, तुकडे टाका आणि पुढे जा. ही ह्या व्यक्तीनं माझ्या आयुष्यात येऊन मला शिकवले, तर ही मी नक्कीच आयुष्यभर लक्षात ठेवून पुढचे जेवढे बी वर्षे मी जगल तर असेच आयुष्यात लक्षात ठेवल अशा गोष्टी की अशा पण असतात यार. तर असो, चला, तुम्हाला अशी गद्दारी करणाऱ्या लोकांना, नीच कुत्र्यांना गद्दारी करत राहा. शुभेच्छा तुम्हाला. आणि तुम्ही कुठेतरी जाऊन अशा मोठ्या खड्ड्यात पडो की तुम्ही कायमचं त्या खड्ड्यातच पडो, परत कधी बाहेर निघून उठून उभा राहण्याच्या लायक राहू नये. तर मी जास्ती काही शेअर करू शकत नव्हते, जास्ती सांगू शकत नव्हते. मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. ही नक्कीच चांगले लोक ओळखू शकतील की मी का थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, डिटेल्समध्ये मी का नाही सांगू शकत. तर एकमेव रिझन आहे डिटेलमध्ये न सांगण्याचं, प्रॉब्लेम होऊ शकतात म्हणून, बाकी काहीच नाही. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या आणि अशा लोकांपासून सावधान राहा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय बाय.